कराड ते पंढरपूर महामार्गावर सांगोला तालुक्यातील कटफळ नजीक असलेल्या बंडगरवाडी येथे कंटेनरखाली चिरडून पाच महिला जागीच ठार झाल्या तर दोन जखमी झाल्या आहेत. जखमींना पंढरपूर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, सांगोला तालुक्यातील कटफळ येथील काही महिला कामगार बंडगरवाडी येथे मजुरीसाठी गेलेल्या होत्या. आपले काम उरकून घरी परत येण्यासाठी बंडगरवाडी येथील कराड ते पंढरपूर महामार्गावरील थांब्यावर थांबलेले होते. यावेळी MH 50 N 4757 हा कंटेनर पंढरपूरहून भरधाव वेगाने येत असताना चालकाचा ताबा सुटल्यामुळे सदरचा कंटेनर महिलांच्या अंगावर जाऊन त्या चिरडल्या गेल्या. यामध्ये पाच महिला ठार झाल्या असून दोघीजणी जखमी झाल्या आहेत. जखमींना तातडीने पंढरपूर रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच कटफळ परिसरात शोककळा पसरली आहे.